सर्वांना नमस्कार. हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये खुसखुशीत समोसे जे मिळतात ते आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. त्याकरता काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहूया. आपण हे पाच बटाटे उकडून गार करून घेतलेले आहेत. मटाराचे दाणे वाफवून घेतलेले आहेत. दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जिरपूड, धने पावडर, गरम मसाला पावडर, मिरी पावडर, बडीशोप पावडर, ओवा, हिरवी मिरची, लाल तिखट, आमचूर पावडर, मीठ, हळद, बारीक केलेलं आलं, कोथिंबीर, तेल हे साहित्य आपण घेतलेलं आहे. आता आपण समोशाचं जे बाहेरचं आवरण असतं त्या पिठाचा आपण गोळा तयार करून घेऊया. त्याकरता ही दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, तो मी काढलेला आहे. ही पाव वाटी बारीक रवा जो घेतलेला आहे, हे चवीपुरतं मीठ घालते मी, थोडासा ओवा घालते आणि हे पाव वाटी तेल घालते. तुम्ही तूप सुद्धा घालू शकता, पण मी इथे तेल घातलं आहे. आणि आता हे छान सगळ्याला असं लावून घ्यायचं आहे, मैद्याला, रव्याला, म्हणजे छान समोसे खुसखुशीत होतात. आता आपण हे तेल मोहन घातलेलं आहे तेलाचं, तर असं बघा असा मुटका झाला पाहिजे. आता आपण थोडं थोडं पाणी घालूया. हा गोळा मात्र घट्ट भिजवला पाहिजे, ही महत्त्वाची टीप आहे. आता आपला पिठाचा घट्ट गोळा मळून तयार झाला आहे. आता आपण हा अर्ध्या तासाकरता जरा झाकून ठेवूया. हा पिठाचा गोळा आपण ह्या बाउलमध्ये अर्ध्या तासाकरता झाकून ठेवून देऊया, कारण ह्याच्यामध्ये बारीक रवा आहे ना, तो मुरायला थोडा वेळ लागेल. आता आपण समोशाची भाजी तयार करून घेऊया. त्याच्याकरता मी हे तेल टाकलंय कढईमध्ये. तेल चांगलं तापलं की आपण हे बारीक केलेलं आलं घालायचंय, थोडीशी हिरवी मिरची घालायची, ही गरम मसाला पावडर, धनजिरा पावडर, बडीशोप पावडर, थोडीशी आमचूर पावडर पण मी घालतीये आणि मिरीची पावडर. या सगळ्या आपण तेलामध्ये परतून घेऊया. आणि आपण हळद मात्र अगदी किंचित घालूया, खूप नको अशी भाजी पिवळी, म्हणजे थोडीशी घालूया. लाल तिखट थोडंसं घालूया, कारण आपण हिरवी मिरची पण घातलेली आहे ना. आता आपण हे बटाटे असे हाताने कुस्करून याच्यात टाकूया, या तेलामध्ये, मसाल्यांमध्ये. आता मी मटार सगळे टाकते. आता मटार टाकल्यावर ही भाजीला थोडीशी वाफ देऊया आपण एक दहा मिनिटं, आणि मग आपण समोसाचं आवरण तयार करायला घेऊया. आता एक दहा मिनिटं झाकण ठेवूया. आता भाजीला छान वाफ आली आहे. आता आपण कोथिंबीर घालूया वरनं. आता आपला हा गोळा छान असा मुरला आहे. आता आपण ह्याच्या मध्यम आकाराचे असे गोळे करून पुऱ्या लाटून घेऊया आणि मग सारण भरून, भाजीचं सारण भरून समोसे तळाला घेऊया. आता आपण या पुरीचे दोन भाग करून घेऊया. आता आपण ह्याच्यात भाजी भरूया. आपण पाणी लावून घेऊया सगळ्या कडांना. आपला समोसा तयार झालाय. आपले समोसे तयार झाले. आता आपण कढईत तेल तापत ठेवलंय, आता तळून घेऊया. आता आपलं तेल तापलंय. तेल जरा जास्तीच घ्यायचं कढईत, कारण समोसा बुडला पाहिजे त्याच्यामध्ये. आपण तीन तीन टाकूया.
आपले समोसे झालेले आहेत. असे छान आपण खरपूस लालसर असे काढलेले आहेत. मुलांना कसं संध्याकाळच्या वेळेला असं चमचमीत खाणं हवं असतं. वडा, समोसा, भजी म्हणजे छान तयारी असेल तर करायला पटकन हे होतात. आपल्या घरात कसं आपण भरपूर प्रमाणात करू शकतो. आपलं तेल पण चांगलं असतं, हे असतं. आपले गरम गरम समोसे तयार आहेत आणि त्याच्याबरोबर तिखट चटणी, सॉस, गोड चटणी ह्याही सगळ्या तयार आहेत. या तुम्ही पण या खायला. खुसखुशीत समोशाचा व्हिडिओ आवडल्यास नक्की त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.